नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका शिमगोत्सवाच्या व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, काल आमची होळी झाली आणि आज आमचे तेरशीचे शिमगे आहेत. म्हणजे इतर गावांमध्ये कदाचित 2 दिवसानंतर असतात, पण आमचे थोडेसे अगोदरच असतात. पण या शिमगोत्सवाला ना आपण आता माडाकडे निघालो आहे. माडाकडे निघण्याच्या अगोदर आपला एक भाऊ आला आहे, जो आपला खास मित्र आहे. तो कोण आहे तो तुम्हाला दाखवतो आहे.
हॅलो.
या वर्षी अविनाशला घरी बोलवलंच मी.
बोलवलं, फायनली घरी आलो.
<laughs> अविनाश, येताना काही त्रास नाही ना झाला?
कारण होळीमध्ये त्रास नाही, रस्ते चांगले बनतायत ना आता.
रस्ता आता बनतायत ना.
थोडा त्रास होईल, पण पुढच्या वर्षी कधी आलोच तर कसं रस्ते चांगले पाहिजेत ना.
हा, आणि बरोबर आपला एक भाऊ आलाय. आपल्या अविनाशच्या पार्टीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल.
विनायक.
नाव काय तुझं?
नेहमी असतो. विनायक.
विनायक.
बंटी आम्ही बोलतो.
बंटी ना. हा, तर चला निघूया आता झटपट.
हो. निघूया निघूया.
थोडीशी घाई गडबड झाली आहे अविनाश.
होळी म्हटलं की चालायचं.
आता डायरेक्ट आपण थेट माडाकडेच भेटू.
माडाकडे.
चला चला मंडळी, आजची घाई गडबड तर नक्कीच झाली, कारण माड तुटण्याची वेळ जवळ आलेली आणि अभि माझ्या घरी आलेला आणि घाई गडबड करत करत फायनली माडाकडे पोहोचलेलो आहे.
हो, जवळ आले. हां, पोचलोय.
आमच्या इकडे माडा ॲक्च्युली सूर्यवाडी म्हणून आहे ती जागा, इथून हा, आणि इथून थोडंसं उभ्या चढाचा रस्ता आहे, तिथून हा माड नेणार आहे.
चला. ही सूर्यवाडी काय? हां.
दरवर्षीपेक्षा थोडंसं चॅलेंजिंग आहे.
अच्छा.
आणि 2 वर्षानंतर आता सुडमाड बघा, ढोल वाजायला लागलेत, माड पाडायला सुरुवात केली. चला
चल.
आधी कातराच मारा. चला मंडळी, माड तुटलेला आहे.
मंडळी, आताच माड तोडून झाला आणि पूजा वगैरे झाली आणि आता माड जिथून जाणार आहे त्या रस्त्यावर आणलाय. बघा, एनर्जी पाहू शकताय, जबरदस्त.
चला मंडळी, माड तर आपला आता पाचकलेवाडीपर्यंत आलाय. उन्हाचा प्रहर आहे आणि बघा सगळेच आपले गावगावकरी मंडळी. हो नमस्कार. चला मंडळी, पाचकलेवाडीपर्यंत माड आलाय. उन्हाचा प्रहर वाढत चाललाय. जागोजागी सगळ्याच आमच्या गावकरी मंडळींनी, म्हणजे ज्या वाडी वस्तीतून हा माड जातोय तिथून जागोजागी आहे ना पाण्याची सुविधा केली आहे, सरबताची आहे किंवा नाश्त्याची देखील सोय केली आहे. असा उत्सव म्हटल्यानंतर आहे ना लोक आपसूक आहे ना पुढेच येतात. म्हणजे माड आला, माड आला. पुढे पुढे पण नवीन लग्न झालेले आमच्या काही नवरदेव इकडे आहेत, एकदम तयार आहेत. होमात नारळ टाकायचा आहे.
यस.
<laughs> चला माड मंडळी आमच्या सानेवरती आलाय. हे आमची सान आणि बघा असं सानेवरून फिरून माड मग देवळाच्या परिसरात जाईल. पण आता नाचवत नाचवत आता फुल टू एकदम जोशात. चला मंडळी, माड सानेवर आलाय आणि आता देवळापाशी जवळ येऊन आपण नाव ठेवलाय माड. आता सगळेच जे माडाकडे मंडळी होतील ते दर्शन घेण्यासाठी धावतील. चला आपण पण झटपट दर्शन घेऊया. चला मंडळी, दर्शन तर झालं आणि प्रचंड तहान लागली आहे. आणि इकडे ना आमच्याच गावातील वारकरी संप्रदायाने ना पाण्याची इकडे थंडगार पाणी पिण्याची सोय केलेली आहे. थोडासा पाणी प्यायचा आनंद घेऊया.
तर मंडळी चला आपण आता आहे ना पालखी वगैरे तर दर्शन घेतलं, देवळात दर्शन घेतलं आणि आता बघा थोडीशी जत्रा फिरायला आलोय. अक्षय आहे, रोशन आहे, अविनाश हरवलेला, म्हणजे मी लांब गेलेलो.
अरे पाया पडता पडता कुठं कुठं गायब झालो.
हा काय आपण <laughs> पाया पडायला गेलो कारण गर्दी होती ना त्याला.
माड शेवटी ठेवला आणि तिथून संदेश गायब झाला, तर परत भेटलो. जत्रेमध्ये कसं हरवायला होतं ना.
तर काय मग गौरव साहेब?
बोला काय कसं काय कार्यक्रम
एकदम मस्त मस्त मस्त.
कशी भरली ती भारी ना, एकदम मस्त मी टकाटक.
हो एकदम भारी भारी भारी.
हा.
आमच्या बाळादादाचा एकदम मस्त पैकी धंदा आहे.
बघा, नंतर पैसे द्या.
काय मिल्कचं आहे का काय?
Rose milk, rose milk.
Rose milk. अरे वा जबरदस्त, हा जबरदस्त जबरदस्त. रोज मिल्कचा आमचा बाळादादा आहे. आणि आपल्या वाशिष्ठीचं दूध आहे काय?
वाशिष्ठीचं दूध आहे, वाशिष्ठीचं.
वाशिष्ठीचं ना?
पिऊन बघा. हा सुट्टी नाही हो.
चला अभि कसं आहे? भारी ना?
इंटरेस्टिंग आहे.
मुंबईला स्टेशनच्या बाहेर भेटत असं त्याच्यापेक्षा फारच छान. बाळादा एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तर मंडळी एका ठिकाणी आहे ना थोडंसं भूक लागली होती म्हणून नाश्त्यासाठी थांबलोय. अविनाशने भजी घेतले आणि मंचुरियन घेतलंय. पक्यात आमचा भेटलाय, वडापाव घेतला,
मंचुरियन
मंचुरियन मस्त आहेत मंचुरियन आमच्या. आता याचं तुरळला देखील मस्तपैकी छान असं वडापाव आणि याचा धंदा आहे. मस्त की मिसळ पण छान मिळते. वहिनी आहेत ना, वहिनीच्या हातांना चव आहे. कधी सकाळी गेलो तर आहे ना दादा मस्त आहे, मस्त आहे हा सगळं भारी, टेस्ट पण भारी आहे हो.
नमस्कार. मस्त एकदम. मी तुम्हाला ओळखतो.
चला जत्रेमध्ये प्रणाली भेटली. प्रणाली आहे.
हाय.
<laughs> कसं आहे सरबत? छान आहे ना? हे बघा.
छान आहे.
तर मंडळी चला जत्रेमध्ये तर फिरलो. आता बघा आमचा जो माड आणलेला ना तो उभा केला जातो. इकडे सगळ्याच गावकरी मंडळींकडून हा माड उभा केला जातो बघा. तर मंडळी माड उभा राहिला आणि ढोलाचं वादन तुम्ही बघितलं. गावाकडे संगमेश्वरी स्टाईलने जे काही ढोल वाजवतात ना ते वेगळंच. सम्याने पण ढोल वाजवला. विराज तू काय नाचलंच नाही काय, ढोल वाजवलाच नाही काय?
वाजवायच्या नंतर.
हां नंतर त्याला ढोल झेपत नाही बरोबर ना? <laughs> तेव्हा अविनाश कसं वाटलं?
तो पण.
जाम भारी.
हा म्हणजे पारंपरिक तिची जोपासना आमच्या गावी होते का तुला असं वाटतंय?
मस्त मजा आली. हो हो, बऱ्यापैकी म्हणजे चांगले अजून, कारण बऱ्याच गावामध्ये आता हळूहळू जरी पारंपरिक आपला सण उत्सव असला ना तरी माणसांची कमी असते.
हा ना. हा
त्या कारणाने मग कसं हळूहळू जे काय पारंपरिक उत्सव आहे ना त्या पद्धतीने होत नाहीत.
हा
पण तुमच्या गावी अजूनपर्यंत बरंच काय काय आहे. त्या ज्या गाणं म्हटलं ना
हा, आंब्याची टालकी आंब्याची टालक.
एक नंबर. म्हणजे त्या गाणे ते पण पारंपरिक गाणी ॲक्च्युली, कारण ही गाणी पण आता हळूहळू लोप पावत चाललेत, प्रत्येक ठिकाणी दिसत नाही.
हा चालेल.
आमच्याकडे सध्या ही गाणी झाली गायब झाली.
म्हणजे जसं कसं पुढच्या पिढीकडे पास ऑन झालं तर लोक जोपासना करतील.
हां, तरच करणार.
नक्कीच.
पण ती गाणी म्हणणारी पण आहेत ना, ती जुनीच पिढी आहे.
जुनीच माणसं होते, नवीन पिढीला एवढं नाही कदाचित, आणि एवढी डेअरिंग पण नाही एवढ्या माणसात करणार.
नवीन पिढीला ते काय पडलेलं नाही तेवढं असं.
चला आता फायनली आहे ना या होमाभोवती आहे ना सगळे आता फिरतील. इव्हन नवरदेव, नवीन नवरदेव असतात ना ते होमात नारळ टाकण्यासाठी ते फेरे असतात.
हो, नारळ टाकायला त्यांच्या पण त्या फेऱ्या होतात.
चला मंडळी, आता आपल्या गावच्या होमाला आग घालण्यात येणार आहे आणि गोवण्या वगैरे होणार आहेत. अक्षता घेऊया, द्यावं जरा.
आताच होमाला आग लागली आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले आहेत आणि त्यांचं नुकतंच लग्न झालं आणि होमात नारळ टाकतात, बरोबर? काय नाव तुमचं?
अमित पवार.
भेटून छान वाटलं.
तुम्हाला पण.
हा बघा, नवीन नवरदेव आहेत, आता होमात नारळ टाकणार आहेत. सर काय म्हणाल असं बऱ्याच दिवसाने?
आता लग्न झालं गेल्या वर्षी 3 मेला.
हां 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 हां
पण कसं होळी आपली ह्याच म्हणजे फेब्रुवारी मार्च दरम्यान असते.
बरोबर.
तर आता वर्षानंतर म्हणजे आता वर्ष होतंय तरीही एक उत्सुकता आहे.
हां हां म्हणजे होळी झाल्याच्या नंतर तुमचं लग्न झालं.
लग्न झालंय.
अच्छा, आणि या वर्षी तुम्ही होम टाकताय. अरे वा, छान छान.
हो.
आणि आपला भाऊ पण आहे. काय रे, अभिनंदन. असे बरेच नवरदेव आहेत आणि नवीन लग्न झालेली मंडळी आहे. अविनाश, काय सांगू, एक वेगळीच म्हणजे पद्धत आहे ना.
एक वेगळी मजा असते. आपण पण टाकलाय ना, आपण पण टाकलाय ना म्हटलं, तो अनुभवच भारी आहे.
हा, आपण पण टाकलंय, पण हे एक वेगळं आहे. म्हणजे ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने सुखी संसाराची वाटचाल करायला सुरुवात होते, एवढं मात्र खरं.
संसाराला सुरुवात करायची हो, म्हणून पहिल्यांदा लग्न होळीच्या अगोदर व्हायचे.
आणि आणि एवढं हां, आणि आपल्या या कोकणातल्या कल्चरमध्ये हे आहे, नवीन लग्न झालं की होमात नारळ टाकावाच लागतो.
काय टाकावं लागतं.
सो तशीच काहीशी पद्धत, प्रत्येक गाव तशी परंपरा म्हणतो तसंच. सो आता हे एवढे सगळे मंडळी एकत्र नारळ देतील आणि होमामध्ये टाकतील. तर मंडळी, आत्ताच आपली ग्रामदेवतेची पालखी मंदिरातून बाहेर आली आहे आणि या होळीचे 5 भोवण्या होतील.
तर मंडळी आत्ताच पालखी होमाभोवती फिरून आपल्या या जत्रेतून आता आपण सानेवरती जाईल आणि आता आम्ही आहे ना सानेवरती पालखी गेल्याच्यानंतर घरी निघणार आहोत. तर अविनाश आहे ना माझ्या बाईसाठी काहीतरी घेतोय खेळणं. काय रे बाबा, हा आणि आपल्या भावाचंच किट्टू भारी चांगलं आहे हा.
मग काका एवढा आलाय तर काहीतरी डंपर बिंपर जरा नेवतो.
दादाचं दुकान आहे हा, खेळण्यांचं दुकान लावलंय मस्त. आता बघूया आता काय खेळणं पसंत.
हा हा कसा आहे बघ.
भारी भारी भारी.
हा हे कसं आहे?
तर मंडळी आत्ताच आपण शिमग्याकडून घरी आलो आणि घरी येऊन मस्तपैकी म्हणतात ना वडे मटणावर ताव मारलो. आपल्या घरी अविनाश पहिल्यांदा आला होता, सो म्हटलं थोडंसं काहीतरी बेत करूया.
ते पण डायरेक्ट वडे मटण खायला
आवडलं जेवण?
मजा आली. हो, मस्त जेवण. आणि ते माहिती आहे का, संदेशने जेवण बनवलेलं, म्हणजे मटण, खास मटण बनवलेलं.
मटण मी बनवलेलं, दोस्त के हात का, मित्राच्या हातचं.
हा, ऐकलंय बिर्याणी पण छान बनवतो, काहीतरी बिर्याणी खायला येऊ.
होय, नाही पण मी पार्टीत बनवत नाही भावा, नाही तर हा पार्टी.
पाटीला आहे ना, याला वरती बोलूया, यालाच बिर्याणी बनवायला लावायला.
एक पार्टी संदेश द्यायची.
<laughs> चालेल, पण आलाच खूप बरं वाटलं.
अरे
आणि आमच्या तुरळ गावातल्या शिमग्याला असंच पुन्हा पुन्हा येत राहा.
वेळ मिळेल तसं येतच राहील.
चालेल. तुमच्या शिमगे कधी?
आमच्या आहेत 25ला ये वर जमलं तर या, प्रयत्न करा.
बरोबर, चालेल, नक्की प्रयत्न करेन. नाही तर काय माहिती उद्या कुठलं.
टपके मोठे मोठे आहेत ना तुमचे, यावर.
हा हा <laughs> चालेल, भेटूया.
चालेल चालेल, चला हो.
आरामात जा.